माझं नाव वैभव कांबळे आहे. मी भारतीय विद्यापीठ धनकवडीमध्ये राहायला आहे.
अ, तर सर, आपण पैसे कुठे व कधी दिले त्याबद्दल थोडं सांगता येईल का?
कोथरूडमध्ये आर्जो टेक्सोल नावाची कंपनी आहे, तिथं आम्ही गेलो होतो. तर पेपर डिश व अगरबत्तीची मशीन पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये देतो म्हणून आम्हाला सांगितलं होतं त्यांनी. मग ती मशीन फायनल केली होती आम्ही. एक लाख पंचवीस हजार रुपये ऑनलाईन दिले होते व तीन लाख पन्नास हजार रुपये कॅश दिले होते. त्यांच्या रिसीट वगैरे दिलेले आहेत त्यांनी आम्हाला.
तर सर, आपली फसवणूक झाली आपल्या कधी लक्षात आलं?
ते पंचेचाळीस दिवस आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. पंचेचाळीस दिवसानंतर आम्ही त्यांना फोन लावला होता, तो फोन बंद लागला. दोन तीन दिवस आम्ही वाट बघितली. त्यानंतर आम्ही कोथरूडमध्ये गेलो होतो ऑफिसला. त्यांच्या ऑफिसला गेल्यानंतर तिथं वॉचमॅनने आम्हाला सांगितलं की ही कंपनी एक सात आठ दिवस झालं बंद झालेली आहे, यांचा काही आता कॉन्टॅक्ट नाही आहे आमच्याजवळ. मग आम्ही माहिती वगैरे काढली. त्यानंतर आम्ही कोथरूडच्या ऑफिसचं हेड ऑफिस रत्नागिरीमध्ये हे आम्हाला माहिती मिळाली. रत्नागिरीला गेलो होतो आम्ही. तिथं गेल्यावर आम्हाला जवळपास दीड एक हजार लोकं भेटले होते तिथं. सगळ्या मराठी युवकांना फसवलं होतं त्यांनी. कोथरूडचं ऑफिस बंद आहे हे आम्हाला समजल्यावर आम्ही रत्नागिरीमधील हेड ऑफिसला गेलो होतो. हेड ऑफिसमध्ये गेल्यावर आम्हाला समजले की इथं त्यांनी जवळपास दीड एक हजार मराठी युवकांची फसवणूक केलेली आहे. तर स्थानिक लोकांकडून आम्हाला असं समजलेलं आहे की या कंपनीमध्ये शिंदे गटाचे उदय सामंत सर म्हणून आहेत, ते मंत्री आहेत, त्यांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात हात आहे. तर या संचालकांच्या इथे कोणी काही बिघडू शकत नाही असे तिथल्या स्थानिक लोकांचे म्हणणे आहे.
सर, दोन महिने झाले आपली फसवणूक होऊन, तर आपण तक्रार का नाही नोंदवली अजून?
आम्ही तक्रार नोंदवण्यासाठी गेलो होतो. आम्ही रत्नागिरीमध्ये सर्वप्रथम आम्ही तक्रार नोंदवण्यासाठी गेलो होतो. तर रत्नागिरीमध्ये काय आमची तक्रार नोंदवली नाही. रत्नागिरीमध्ये आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. मग तिथून आम्ही आलो, आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनला गेलो होतो, भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला. तिथेसुद्धा आम्हाला काही म्हणजे साथ मिळाली नाही पोलिसांची. त्यांनी काय आमचा गुन्हा नोंदवून घेतला नाही. त्यांनी सांगितलं तुमच्या जिथे प्रकार घडलेला आहे तिथं तुम्ही गुन्हा नोंद करावा. मग आम्ही जिथे गुन्हा घडला आहे तिथे कोथरूडला गेलो. कोथरूडला गेल्यावर त्यांनी सांगितलं की हा गुन्हा आमच्या इथं आम्ही नोंद नाही करू शकत.
अ, जिथं हेड ऑफिस आहे तिथं गुन्हा नोंद करावा. असं करावं तरी काय, आम्ही कोथरूडमध्ये गुन्हा घेतला नाही, भारती विद्यापीठमध्ये गुन्हा घेतला नाही. रत्नागिरीवाले म्हणतात तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करा. मी चॅनलला विनंती करतो की माझे पैसे लवकरात लवकर मिळवून द्यावे व तुमच्यामार्फत मला न्याय मिळावा. माझी तक्रार कुठेही नोंदवून घेतली गेलेली नाही आहे, त्यामुळे मी खूप डिप्रेशनमध्ये आहे. लवकरात लवकर न्याय मिळावा ही माझी विनंती आहे.